नमस्कार, आपला परिचय?
नमस्कार, माझं नाव संजय विलास भिसे, राहणार चरेगाव, तालुका कराड, जिल्हा सातारा.
काय करता सध्या?
सध्या मजदुरी.
कधीपासून करताय?
आत्ता हे चार वर्षे झाली करतोय.
बरं, आज ज्या ठिकाणी आला ह्या ठिकाणचं नाव आणि कशासाठी आलात?
ह्या ठिकाणचं नाव खिल्लार शेतकरी शान. ह्या चॅनलची कामगिरी सरळ पद्धतीने अनुभवायला आलो आहे.
बरं, मग ह्या चॅनलची ओळख कधी झाली, कोणी करून दिली?
ह्या चॅनलची ओळख यूट्यूबद्वारे झाली आणि काही नाही, फक्त फक्त पाच महिन्यापूर्वी झालेली आहे.
बरं, पाच महिन्यापूर्वी.
पाच महिन्यापूर्वी झालेली. हे सरळ पद्धतीने अनुभवण्यासाठी मी आज इथं आलो आहे.
मग इथं कोण पाठवलं?
कोणी नाही, आपल्या मनाला वाटलं मी आलो, स्वतःच्या मनाला स्वतःच्या मनाला अनुभवायला आलो.
बरं, स्वतःच्या मनाला वाटल्यावर अनुभवायला. बरं, आयुष्यात अशी कधी वेळ आली होती सरळ पद्धतीने गोष्टी अनुभवायची?
अनुभवायला कधीच नाही, पहिलीच वेळ आहे माझी, मी त्यामुळं मी सरळ पद्धतीने अनुभवायला आलो.
बरं बरं, ठीक आहे. सरळ पद्धतीनं अनुभवायला आल्यानंतर प्रत्येकाचं निरीक्षण केलं प्रत्येक गोष्टी तिथं आल्यावर?
हो, भरपूर भरपूर आल्यापासून निरीक्षणच करतो आणि भरपूर मला यातनं शिकाय भेटलं.
बरं बरं, काय काय बघितलं इथं आल्यावर?
त्यात आलं गय खोंड,
बरं,
जातीवंतपणा, काटाळ टिकाऊपणा,
संजय, या गोष्टी कुठून कधी शिकलात?
ह्या गोष्टी चॅनलच्या सुरुवातीपासून, चॅनल जसं बघायला लागलो आहे मी तेव्हापासून मला हे शिकाय भेटलं आणि बघायला भेटलं.
हां,
आज सरळ पद्धतीने या वाटलं, सरळ पद्धतीने मी आलो आणि सरळ पद्धतीनं जे शब्द त्यांनी जे वापरला त्या पद्धतीने मला आज यायचं होतं, म्हणून मी आज ह्या ठिकाणी येऊन त्यांची भेट घेतली.
बरं, या ठिकाणी आल्यानंतर जे काही बघाय भेटलं हे आयुष्यात कधी बघायला मिळालं होतं का कुठं?
कधीच नाही, ही पहिलीच वेळ आहे. आज या ठिकाणी मी आलो, ही पहिली वेळ आहे आणि ह्या ठिकाणी मला आज यायचं होतं म्हणून मी आवर्जून आलो.
या ठिकाणी जी काही संख्या बघताय, ह्या जी या या- या ठिकाणी जे काही रूप बघताय, याच्या अगोदर कधी रूप कुठं बघायला गेला होता का?
बघायला नाही कधी कुठे गेलो अजून, पहिलीच वेळ आहे म्हणून आज मी इथं बघायला आलो.
हां, बरं, काय काय अनुभवायला भेटली इथं आल्यावर?
अनुभव भरपूर भेटला, न सांगण्याजोगा आहे अनुभव हा.
हां,
जो अनुभव आहे मी सांगून मी समजणार नाही इतर लोकांना, त्यापेक्षा तुम्ही इथं सरळ पद्धतीने या, सरळ पद्धतीने भेट द्या आणि सरळ पद्धतीने अनुभवा.
हं.
मला एवढं सांगायचं आहे.
इथं टोटल किती खिलार बघितले?
इथं बघितलं की दहा आहेत.
दहा खिलार आहेत.
आहेत.
बरं, एवढी गर्दी एका ठिकाणी किंवा एखाद्या शेतकऱ्याच्या घरी प्युअर खिलारची गर्दी कधी बघायला मिळाली का?
नाही, प्युअर प्युअर जातीवंतपणा नाही. इथं जे आल्यापासून मला सर्वच भेटलं, जे खिल्लारात खिल्लारमध्ये जे असतं ते इथं आलं मला बघायला भेटलं.
हां, या अगोदर कधी मित्रांच्या सोबत जाण्याची संधी म्हणा किंवा मीडिया बघत असताना एखाद्या ठिकाणी जावं आणि बघावं असं वाटलं नव्हतं का?
नाही, कोणासोबतच नाही. हा चॅनल बघा बघितल्यापासून असं वाटायला लागलं की या ठिकाणी जावं, या ठिकाणी जाऊन सरळ पद्धतीने भेट घ्यावी, म्हणून आज मी आलो.
हां, ठीक आहे संजय, धन्यवाद.
धन्यवाद.
कारण एक म म्हणजे तुम्ही एक मजूरदार असूनसुद्धा आज एक सातारा जिल्ह्यातून सोलापूर जिल्ह्यात फक्त खिलार बघण्यासाठी किंवा खिलार शेतकरी शान यूट्यूब चॅनलची कामगिरी सरळ पद्धतीने अनुभवण्यासाठी या ठिकाणी आलात आणि त्यातून तुमच्या आयुष्याचं सोनं, आयुष्याची संधी करून घेण्यासाठी, त्याबद्दल तुमचं मनापासून मी चॅनलतर्फे आभार मानतो. आणि अशाच गाठीभेटी सरळ पद्धतीने घेत चला आणि त्यानंतर तुम्ही तुमच्या आयुष्याचा निर्णय ठरवू शकता. आणि मंडळी, संजय भिसे यांची खिलार शेतकरी शान यूट्यूब चॅनल परिवारनं सविस्तर चर्चासत्र घेतलेलं आहे, तर हे चर्चासत्र ऐकायला विसरू नका. आणि ज्या ठिकाणी जे अनुभवायचं आहे सरळ पद्धतीनं या तरुण वर्गानं अनुभवलेलं आहे, तर सातारा जिल्ह्यातून त्यांना तुम्ही एक विचारू शकता की त्या ठिकाणचा अनुभव, आणि विचारण्यापेक्षा किंवा त्यांना चौकशी करण्यापेक्षा जसं आज तरुण वर्ग सरळ पद्धतीने भेट देतो तसा तुम्हीसुद्धा स्वतः सरळ पद्धतीने भेट चला देत चला. हा एक चॅनल मालक म्हणून सांगतोय, कारण फोटो फोटोच काम करतोय, व्हिडिओ व्हिडिओचं काम करत असतो आणि चित्रीकरण चित्रीकरणच काम करत असतं, रंगरंगोटीचं रंगरंगोटी काम करत असते. मात्र माणसाच्या पोटाला जन्माला आल्यासारखं स्वतः काम करायला विसरू नका, स्वतः अनुभवायला विसरू नका. जसा हा तरुण वर्ग अनुभवतोय, तर हा तरुण वर्ग स्वतःच्या आयुष्यात एक संधी मिळवण्यासाठी आला आहे, तर असा प्रत्येकानं संधी घालवू नका. खिल्लार शेतकरी शान यूट्यूब चॅनल हा प्रत्येकाला संधी देत आहे. धन्यवाद मंडळी. प्रत्येक व्हिडिओ, प्रत्येक शब्द, प्रत्येक वाक्य, संपूर्ण व्हिडिओ बारकाईनं अनुभवायला विसरू नका आणि त्याचा खरंच जातीवंतपणे अनुभव घ्यायचा असेल तर ह्या चॅनलसोबत तुम्हाला कट्टरता बाळगावी लागेल आणि कट्टरतेचा अर्थ ज्यांना समजून घ्यायचा आहे त्यासाठी मी प्रत्येकाला ज्यांची इच्छा आहे समजून घेण्याची त्यांच्यासाठी मी एक मीटिंग ठेव ठेवतो आहे, एक तारीख ठरवतो आहे, त्यावेळेला त्या मीटिंगला येऊ शकता आणि कट्टरतेचा अर्थ तुम्हाला समजावून सांगितला जाईल. धन्यवाद.